नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो मायणीच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणती बैलं आलेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, चटणी भाकरीचा पैलवान म्हणजे गर्णिकीचा राजा सुद्धा आलाय बघा या मायणीच्या मैदानामध्ये. बरेच दिवसाने हे मेंबर भेटलेले आहेत आपल्याला. बाबांकडे येऊयातच आपण. काय कसं कुणासोबत दिसणार आहे आज?
बरे.
आज संभाजीनगरचा.
छत्रपती संभाजीनगरचा. कुठलं वास बैल काय काय?
काय?
आझाद. अरे वा, बरेच दिवसांनी दिसलाय तुम्ही.
आझाद आझाद. हो, आत्ताच आलोय मी पण.
बर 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 बर.
गट पाहिल्यावर आलोय मी.
एवढं काळजीची बैल मालकायची ध्यानात ठेवा.
काय की दादा,
हे बैल मालक काळजीची, बैल फाडावर येणे घरात बसायचं.
दादा तुम्ही आहे की हो?
काय खाताय गुळ?
आयला मेगा का स्वरूप बिना कामाचाच की मी काय त्या बैला बैल जातोय का काय?
काय गुळ आणलाय का काय खायला?
नाही, ते त्यांनी दिलाय, बघूया चारून खातोय का काय. तेव्हा आपण चारलं नाही आणि काय चारलं बी नाही त्याला, काहीच नसते आपल्याला.
खात नाही ना काय? काहीच नाही,
हा, हा. आपला हाय असाच.
हाय असंच चालतंय. चला, शुभेच्छा तुम्हाला. हो, कासेगावचा सोन्या सुद्धा दाखल झाला बघा या मायणीच्या मैदानामध्ये. भाऊ नमस्कार. काय म्हणताय, आज कोणासोबत नियोजन केलंय काय?
नियोजन केले कराडच्या बैलाबरोबर, बलमाबरोबर पाहुण्यांचे.
बर, कुठं कुठल्या कुठल्या खांदी पळतो? मैदान कुठली झाली आता सध्या?
खांदी.
दोन्ही खांदी पळतो. बर बर बर. मैदान कुठली झालीत, कसं काय, गुलाल कुठले घेतलेत?
कासेगावच्या मैदानमध्ये पळाला आहे, अमरापूरच्या पळाला आहे.
बर बर,
प्रत्येक मैदानमध्ये असतो नंबरात.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात आहे काय नाही कळत?
34.
34 मध्ये. चला मित्रांनो, अपशिंगेचा देवा सुद्धा आलाय बघा या मायणीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, वजीर पण आलाय बघा नेवरीकरांचा या मायणीच्या मैदानामध्ये. नमस्कार. काय म्हणताय, आज कसं नियोजन आहे वजीरचं? काय
वजीरच घरचीच गाडी आहे.
घरची गाडी. हे जे नाव काय?
मस्तान.
मस्तान. मस्तान आणि वजीर पळणार आहेत मित्रांनो. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
आमचं गाव दकटवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
तालुका जिल्हा? बरं, आज कोणती बैल आणलीत काय?
आज हा डमरू आणलाय, त्यासोबत कडगुणकरांचा हौशा.
डमरू आणि हौश आहे का? बर बर. जोडी पडली यापूर्वी का पायल?
नाही पडली, आज पहिल्यांदाच पळणार आहे.
कुठल्या खांदी पळतो हा काय?
हा बैल दोन्ही खांदी पळतो बाहेर, तो पण दोन्ही खांदी बाहेरून पळतो.
बर बर. किती वेळ गटात दिसणार?
40 मध्ये 3 नंबर तासावर गाडी आहे.
40. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
नेरलं.
बरं, आज कोणता बैल आणलाय कसं काय?
रायफल.
रायफल आलाय मित्रांनो नेरलेकरांचे. कसं काय आहे नियोजन, कोणासोबत पायरा?
घरची गाडी.
घरची गाडी. सोबतचं काय नाव काय बैलाचं? काय
बैलाचं नाव भारत.
भारत आहे. बरं, घरची गाडी पळवायचा निर्णय आज काय?
निर्णय म्हणजे आता हायच घरची म्हणजे आता चांगली.
चांगली पळते का? गुलाल वगैरे घेतलेत काय?
गुलाल घेतली.
बर बर. कोणत्या गांधी पळतो हा?
उजवीनं.
उजवीन. चालतंय, चला. किती वेळ गटात पळणार आहे? 11. जा, पळून आलात का?
नाही.
बर, चला. मित्रांनो, दौंडकरांची बुलेट सुद्धा आलाय बघा या मायणीच्या मैदानामध्ये. कुणासोबत दिसणार आहेच? कुणासोबत दिसणार आहेच?
शेटने बाहेर गेला.
बर, चला शुभेच्छा. अमोल नावडकर सोनगाव यांचा त्रिशूळ सुद्धा आलाय बघा या मायणीच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज कुणासोबत नियोजन आहे काय?
नमस्ते. आज तात्यांचा सुंदर बॉस बरोबर नियोजन.
बर, मांगडे तात्यांच्या सुंदर सोबत जोरात नियोजन आहे आज.
हो. हो, केले नियोजन.
किती वेळ गटात दिसणार आहेस?
गाडी अजून निघाली नाही, 35व्या गटात पुकारले पण बघू आता काय.
बर बर. त्रिशूळ नवीन घेतलाय का आता?
हो, त्रिशूळ आता झाले, 2 महिने झाले.
2 महिने झाले.
हो, पळ खूप चांगला आहे.
कसा पळ वगैरे कसं आहे? चांगला आहे ना? हां.
हो, 2 महिन्यात झाले, 5 गुलाल झाले बैलाचे आपलं.
होय की? अरे वा. कोणत्या कांदे पळतो?
पेडगावला पण राहिला ना, दुई खांदे पळतो बैल बाहेरनं.
दोन्ही कांदे पळतो. पेडगावला पण गुलाल घेतलं का?
हां, पेडगावमध्ये राहिला आहे.
अरे वा. किती नंबर केला तिथे?
पेडगाव.
बर, पेडगावचा गुलाल म्हणजे मोठं काम आहे. <laughs> चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. पानगरचं वादळ सुद्धा आलंय मित्रांनो या मायणीच्या मैदानामध्ये. तारा सुद्धा आला मित्रांनो या मायणीच्या मैदानामध्ये. त्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणजे रायफल 8181 सुद्धा दाखल झालाय बघा या मायणीच्या मैदानामध्ये. आणि त्यांच्याच घरचा म्हणजे सिकंदर 8181 पण आला. मित्रांनो, कालेचा टग्या सुद्धा आलाय बघा या मायणीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, जीवन खलाटे यांचा बॉम्ब सुद्धा आलाय बघा या मायणीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, कलेडोनचा सुंदर सुद्धा आलाय बघा या मायणीच्या मैदानामध्ये. कोणासोबत दिसणार आहे? बुलढाण्याची रायफल. बर बर. कोणत्या खांदी पळतो? डावी खांदी. बर, काय जोडी पहिल्यांदाच पळणार आहे? काय पहिल्यांदाच पळणार आहे. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, सुभाष तात्या मांगडे यांचा सप्तहिंद केसरी सुंदर सुद्धा आलाय बघा या मायणीच्या मैदानामध्ये. आणि आज वजीर सुद्धा आलाय आणि सुंदर आणि त्रिशूळ पाहताना दिसणार आहेत आपल्याला. मित्रांनो, बिदालकरांचा लक्ष सुद्धा आलाय बघा या मायणीच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय, कसं नियोजन आहे लक्षाचं काय?
स्वामी चरेगावचा.
अरे वा, चांगला पायरा आहे आज.
हो.
कोणत्या खांदी पळतो, कसं काय लक्ष?
दुई खांदी बोल.
दोन्ही खांदी पळतो. अरे वा. कसं काय मैदान कुठली झाली चालूला, कुठली किती गुलाल?
आता राहिले की आता अंगापरात राहिला त्या दिवशी.
बर बर.
हो.
आज काय अपेक्षा काय?
आज राहील गुलाल पडा एवढ्याच अपेक्षा.
टॉपची पैर आहेत आज.
हो सगळे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अरे वा, चांगला पायरा आहे आज. बर, टाक्या चांगलं नाव करते आता. किती गुलाल झाले तरी चालूला? 15-20 गुलाल झाले. किती वेळ गटात दिसणार आहे? बर बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वाटेगावचा बादल सुद्धा आलाय आणि गट पास झालाय बघा, गट क्रमांक 5 मध्ये पाहिलं. सोबत कोण पडलं?
जय पराजय ग्रुपचं दान.
अरे वा, चांगला पायरा आहे आज.
हो.
कसं काय काय भरपूर दिवस आहे, आठवडाभर गॅप नाही आला मला वाटतं.
हो, पेडगाव बसून आजच बैल काढला, जरा गॅप ठेवला, तिथे जरा त्रास झाला होता चढायला पळाली.
बर बर बर. पेडगावला पण नाराज झाली पोरं. हा,
नाराज.
म्हणजे ती काय आपली चुकी होती आता काय.
हा. पण पहिलवानला कसं काय नियोजन?
पहिलवानला बघू आता एक 10-12 दिवसात काढायचं.
बर बर. किती आता दावणीला किती आहेत बैल?
8 बैल.
8 बैल. वासर आहेत का सगळी?
वासरा 4-5 जण, 3 मोठी बैल.
बर, चला शुभेच्छा. मित्रांनो, सूर्याची वाडीचा काजू सुद्धा आला बघा या मायणीच्या मैदानामध्ये. कुणासोबत पळणार आहेच?
आज पैंजण
कुठलं?
औंध.
औंधकरांचं. बर, पडले का जोडी यापूर्वी का पहिल्यांदाच?
पहिलं.
कोणत्या कांदी पळतो काजू?
दोन्ही खांदे.
का काजू बाजू बदाम खायला देतं का काय? काजू नाव ठेवतं.
नाही नाही, नुसता काजूच खात होतो.
हा, कुठली मैदान झाली आत्ता चालूला?
आता काल पेडगावला गट निघाला होता, दोन गुलाल आहेत आता ताज.
बर बर बर.
पळसगावचा, मायणीचा, याच पाटीचा.
कोणत्या कांदी पळतो?
दोन्ही गांधी. दोन्ही खांदे.
दोन्ही कांदी पळतो. अरे वा, देख ना एकदम. चालतंय, शुभेच्छा तुमचं.
नमस्कार.
काय म्हणताय, गाव कोणतं तुमचं, कसं काय?
आमचं गाव भुईंज.
बरं, आज कोणता नंदी आणलाय काय?
आज हिंदकेसरी राऊतवाडीतला शंभू.
शंभू आलाय मित्रांनो राऊतवाडीचा. काय कोणत्या कांदी पळतो, कसं काय काय?
बैल उजवा खात पळतो.
बर,
काळ गाजावलाय आता, पण म्हातारपणात अजून पण तेवढाच तेवढाच फिरतो बैल.
तरी पण तेवढाच फिटनेस मध्ये आहे. बरं बरं. किती वर्ष वय आहे आता काय?
आता 9 वर्ष वय.
9 वर्ष आहे. बर बर बर. म्हणजे ते बंदीच्या पूर्वी भरपूर काळ गाजत.
आधीपासून बैल पळतो, कंटिन्यू आपला राहतो बैल.
बर, आज कोणासोबत पळणार आहे?
आज मुंबईवाल्यांचा बैल आपल्या इथं आलाय, त्यांच्यावर नियोजन केले.
बर बर. किती आहे साधारणतः, किती वेळ गटात दिसणार आहे?
ती लागली पहिल्याच गाडी, पण कडन लागली, त्यामुळे आपण नाही आणली.
बर
तो बैल काय बाहेरला पळत नाही.
बर,
मग आता परत पावती टाकली, आता बघू पावती गावा निघते, या पळायचं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चल
धन्यवाद.
मित्रांनो, गिरवीचा रुद्रा सुद्धा आलाय बघा या मायणीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, अमरावतीचा जुगार सुद्धा आलाय बघा या मायणीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, मोहिते वडगावचा वाशा सुद्धा आलाय बघा आणि सुलतान सुद्धा आलाय. कसं आहे नियोजन, काय जेवण चाललंय काय?
हो या.
बर, कसं पायरा कुणासोबत आहे काय?
पहिला नागेवाडीतला.
बर बर. कोणत्या गांधी पळतो वाशा?
दोन्ही खांदे.
दोन्ही गांधी पळतो. अरे वा, बरंच लांबून आलाय.
हो, मोहित वडगावचा आहे.
मोहिते वडगाव कुठे आलं ते?
देवराष्ट्र मोहित वडगाव, सोन्याचा कारखाना.
बर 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 बर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सर. छत्रपती संभाजीनगरचा आझाद सुद्धा आलाय बघा या मायणीच्या मैदानामध्ये आणि आज घरणिकीचा राजा आणि आझाद पळणार आहेत.